नमस्कार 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 भावांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाडक्या बहीण संदर्भात एक नवीन बातमी ऐकणार आहोत, नवीन बातमी ऐकणार आहोत. मित्रांनो बघा, एक नवीन अपडेट आलेली आहे लाडक्या बहीण संदर्भात, ते जाणून घेऊया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमचा मी फक्त एक मिनिट घेतो. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे शासकीय योजना असतात आणि जे गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात याचे हे सांगितले आता मित्रांनो, जेणेकरून लोकांना लाखो रुपये, लोकांसाठी लाखो रुपये सरकार खर्च करते, करोडो रुपये सरकार खर्च करते, त्यांच्या खात्यात पैसे टाकते, गाई घेण्यासाठी, म्हैस घेण्यासाठी पैसे टाकते, शेतात घर बांधण्यासाठी पैसे टाकते, शेतात हौद बांधण्यासाठी पैसे टाकते, शेतात विहीर खोदण्यासाठी त्यांच्या खात्यात पैसे टाकते, शेतामध्ये मोठं गाई गोट्यासाठी, गाईसाठी शेड बांधण्यासाठी सुद्धा पैसे टाकते, शेतामध्ये पॉली हाऊस उभारण्याकरता पैसे टाकते. महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला एक चक्की स्वतःच्या घरात फुकट चक्की कशा प्रकारे घ्यायची, अर्ज करून फॉर्म भरून, यासाठी सुद्धा त्यांच्या खात्यात पैसे टाकते, लाडक्या बहिणींना सुद्धा पैसे टाकते. तर अशा योजना आपल्या यूट्यूब चॅनलवरती हे फुकट दिल्या जातात. तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, मी तुम्हाला काही पैसे वगैरे नाही मागत आहे. ग्राहक सेवा केंद्रावर पैसे मागतात, फॉर्म भरायचे 50 रुपये, फॉर्म भरायचे 100 रुपये, फॉर्म भरायचे 150-200 रुपये, परंतु आपल्या चॅनलवर तसं काही नाही आहे. आपल्या चॅनलवरती फक्त सबस्क्राईब करायचं आहे व बेल आयकॉन ऑन करायचं आहे, घंटी ऑन करायची आहे व थंबनेल थंब करायचा आहे, म्हणजेच लाईक करायचं आहे, दुसरं काही नाही. चला तर मी तुम्हाला नियम सांगणार लाडक्या बहिणीचा, कमी असा काय नियम आला जेणेकरून या ठिकाणी लाडक्या बहिणीचं टेन्शन वाढणार आहे व पैसे बंद होणार आहे. तर चला स्टेप बाय स्टेपने नियम बघूया. हे बघा, सर्वप्रथम समाजातली काय वास्तविकता आहे तुम्हाला मी सांगणार आहे. महाराष्ट्रात ज्या महिलांचं वय 21 ते 60 दरम्यान आहे अशांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटत आहे. आणि आता नवी एक आंदोलनसुद्धा लाडक्या बहीणचं, त्याच्याबद्दलसुद्धा बोलणार आहे मी, परंतु नवीन हे सांगणार आहे. हे बघा, लाडक्या बहीणचा विषय असा आहे मित्रांनो की ज्यांना पैसे भेटले नाही, आता ज्या मुली नवीन 21 वर्षाला, ज्या मुलींचं वय आता 21 लागलं, सुरू झालं, समजा महाराष्ट्रातल्या 10 लाख नवीन मुली आहेत, त्यांचं वय 21 झालं, तर त्यांचा असा मुद्दा आहे की फॉर्म बंद झालेले आहेत लाडक्या बहीणचे, परंतु आम्हाला फॉर्म भरता येत नाही. मग आमचं वय 21 असूनसुद्धा आम्हाला लाडक्या बहीणचे पैसे भेटत नाही आणि इतर मुलींना लाडक्या बहीणचे पैसे भेटतात. मग आमच्यासोबत असा भेदभाव का, आमच्यासोबत असा भेदभाव का, असा प्रश्न त्या इतर मुलींना पडलेला आहे. त्याच्यामुळे ते एक आंदोलन करत आहे. तर हा आजचा व्हिडिओचा आपला विषय नाही आहे. आपला आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, तुमच्यासाठी एक नवीन नियम सरकारने बनवला आहे लाडक्या बहीणचा. जर तुम्ही त्या नियमात बसले तरच तुमचे पैसे चालू राहतील, अन्यथा तुमचे पैसे बंद होऊन जातील. तर तो नियम आपण बघूया. तो नियम असा आहे मित्रांनो की तुमच्या लाडक्या बहिणीचं जे अकाउंट आहे बँकेत, त्याला तुमच्या बँकेच्या अकाउंटला, तुमच्या आधार कार्डला, लाडक्या बहिणीचं जे अकाउंट आहे त्याला तुमच्या पतीचं उत्पन्न अटॅच करावं लागणार आहे आणि पतीचं आधार कार्डसुद्धा अटॅच करावं लागणार आहे मित्रांनो. नवऱ्याचं आधार कार्ड आणि नवऱ्याचं उत्पन्नसुद्धा त्याला अटॅच करावं लागणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं वाक्य माझं ऐकून घ्या, KYC करावे लागणार आहे. काय करावे लागणार आहे? KYC. जर ह्या तिन्ही प्रक्रिया जर तुम्ही केल्या तरच लाडक्या बहिणीचे पैसे याच्यापुढे तुम्हाला मिळतील, नाहीतर अशा पैसे तुम्हाला मिळणार नाही. कारण की शासनाजवळ एवढा पैसा नाही आहे की सर्व लाडक्या बहिणीला पैसे दर महिन्याला असे दान करत राहायचे फुकट, समजलं? तर अशा प्रकारचे नियम ते आणत आहे आणि या नियमांचा उद्देश फक्त एवढाच आहे की जो चुकीच्या पद्धतीने किंवा 2 नंबरच्या पद्धतीने लाडक्या बहिणीचे पैसे काही महिला घेत आहेत, त्यांचे पती सरकारी नोकरीवर आहेत तरीसुद्धा ते पैसे घेत आहेत, ते त्यांना अलाउड नाही तरीसुद्धा चुकीच्या पद्धतीने विथ पैसे घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना वगळण्यासाठी अशा प्रकारचे नियम सरकार करत आहे व लाडक्या बहिणीची संख्या ही मर्यादित कशा प्रकारे होईल, म्हणजे जास्त वाढली बी नाही पाहिजे, कमी बी नाही झाली पाहिजे, असं काम सरकार करत आहे. कारण जास्त संख्या वाढली तर सरकारचं कसं होईल, पैसा तर एक मर्यादित असतो ना, अमर्यादित थोडी पैसा आहे आपल्याजवळ. तर अशा प्रकारचे बदल शासनाने केले. आता तुमच्या जेवढ्या आता हा व्हिडिओ खास करून लाडक्या बहिणी बघत असतील किंवा मग लाडके भाऊ बघत असतील, त्यांनी हा जो व्हिडिओ आहे हा इतर लाडक्या तुमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, घाबरू नका, व्हिडिओ चालूच आहे. तुमची इतर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या व्हॉट्सअपवरती शेअर करा, ठीक आहे, हा त्यांना शेअर करा.
जेणेकरून त्यांना माहिती पडेल. आणि या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे KYC करणे. म्हणून मी सर्वांना परत एक वेळा सर्व मुलींना, सर्व लाडक्या बहिणींना सांगतो की हा व्हिडिओ KYC करा तुम्ही सर्वात पहिले. जर तुम्ही KYC केली नाही तर तुमचे पैसे काय होऊन जातील, बंद होऊन जातील, खतम होऊन जातील. म्हणून तुम्ही KYC करा, ठीक आहे. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कुठलीही अडचण आली तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या कमेंटला मी नक्कीच रिप्लाय देईल. त्याचबरोबर लाडक्या बहीणसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजेच तुमच्या प्रत्येकाला चक्की मिळणार आहे तुमच्या घरी. त्याचा उद्देश महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला स्वतःच्या घरी उद्योग करता आला पाहिजे व एक मदत म्हणून एक चक्की वाटप होणार आहे. परंतु त्याची जी माहिती आहे सर्व महिलांना नाही आहे, मोजक्याच महिलांना या योजनेबद्दल माहिती आहे व त्या योजनेबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही आपलं चॅनल हा व्हिडिओ बघणं झाल्यानंतर आपलं चॅनल ओपन करा, त्याच्यावरती तुम्हाला एक लवकरच म्हणजे सुरुवातीला एक दोन व्हिडिओ जर सोडले तर चक्कीचा थंबनेल, एक चक्कीचा फोटो तुम्हाला दिसेल एका व्हिडिओवरती. तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, थोडक्यातच आहे, जास्त वेळ नाही आहे, थोडक्यातच आहे. तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो पूर्ण माहिती मिळून जाईल आणि तुम्ही नक्कीच त्या अर्ज प्रक्रिया करून ते स्टेप फॉलो करून या ठिकाणी त्या योजनेचा लाभ घेसाल. मित्रांनो, पुनश्च एक वेळा मी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सरकारी योजनांसाठी, व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ इतर जे लाडक्या बहिणी आहेत तुमच्या व्हॉट्सअपवरती त्यांना शेअर करा. हे मी तुम्हाला विनंती करतो. सर्वांनी आपापल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या व्हॉट्सअपवरती त्यांना या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली शेअर आहे, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे त्यांना, ठीक आहे. आणि तुम्ही स्टेटसवर जरी टाकला तरी सर्व महिलांचं भलं होऊन जाईल, त्यांना माहिती होऊन जाईल अशा प्रकारची अपडेट. अन्यथा जर हा नियम महिलांना माहिती नसला त्यांचे खात्यात पैसे येणार नाही आणि त्याचं जे पाप आहे हे तुम्हाला लागेल, कारण तुमच्याजवळ हा व्हिडिओ आला असूनसुद्धा तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर केला नाही. कळलं? अशा प्रकारचा विषय आहे. तर मित्रांनो, मी काय म्हणत आहे, काही अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या व काही अडचण असल्यास चॅनल ओपन करून बघा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.